तुम्हाला जर तोंडात टाकताच विरघळणाऱ्या शंकरपाळ्या करायच्या असतील तर दूध, तूप आणि साखर या तिन्ही एकाच वाटीच्या मापाने मोजून घ्यायच्या. इथे आपण 1 वाटी साखर, 1 वाटी दूध आणि 1 वाटी तूप घेतलंय. इथे मी जी 1 वाटी साखर घेतली आहे ती मिक्सरला लावून घेतली आहे आणि हे जे दूध घेतलं आहे ना ते रूम टेम्परेचरला आणि तूपसुद्धा नॉर्मल टेम्परेचरलाच घेतलं आहे. माझ्या किचनमध्ये जरा ऊन जास्त येतं त्यामुळे तूप थोडंसं विरघळलं आहे, पण काही हरकत नाही. फक्त वाटीचं प्रमाण तिन्हींचं सेम घ्यायचं. आता आधी मी परातीत तूप ओतून घेतलं आहे, त्यामध्ये ही पिठी साखर घालत आहे. नेहमी आपण काय करतो, दूध तापत ठेवतो, त्यात साखर विरघळवून घेतो, त्यातच तूप टाकतो. पण माझ्या पद्धतीने एकदा करून पहा शंकरपाळ्या कशा होतात त्या. या तुपामध्ये साखर घातली की दोन्ही चांगलं एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि चांगली 7-8 मिनिटं तरी हे फेटून घ्यायचं आहे. हे तूप पिवळं दिसतंय ना, ते फेटल्यानंतर अगदी छान सफेद होतं, म्हणजे अगदी फ्लफी होतं. जसं आपण नानकटाई करताना करतो ना तसंच याचा रंग बदलेपर्यंत फेटायचं. तूप आणि साखर अगदी सॉफ्ट लोण्यासारखी होते. आपली ही मेहनत शंकरपाळी तोंडात घातल्यानंतर दिसून येते. पाहिलं ना, याचा रंग बदलायला लागलाय. या प्रकारे हे असं फेटून घेतलं की यामध्ये आता आपण हे दूध घालणार आणि दूधसुद्धा नॉर्मल टेम्परेचरचंच आहे. दूध यात मिक्स होणार नाही आहे, पण तरीसुद्धा 1 मिनिट आपण हे छान फेटून घ्यायचं. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकलं ना की चव याची छान येते. आणि यामध्ये आपल्याला टाकायचं आहे फ्लेवरसाठी थोडीशी वेलची पूड, कारण आपण इसेन्स वगैरे कुठलाही यात टाकणार नाही आहोत. आता यात जाणार आहे मैदा. या मिश्रणात आता 1-1 चमचा असा मैदा घालायचा आहे. आधी आपण 4-5 चमचे मैदा घालून घ्यायचा आणि पीठ मळायला सुरुवात करायची. मग हळूहळू लागेल तसा मैदा घालून पीठ अगदी छान घट्ट मळून घ्यायचं. आता या पिठामध्ये पाणी किंवा दूध काहीही घालायचं नाही आहे, फक्त मैदा घालून पीठ मळायचं. आणि ते इतकं घट्ट मळायचं की जसं आपण पुरीच्या पिठासाठी मळतो ना तसं. लागेल तेवढा मैदा घालायचा आणि घट्ट पीठ मळायचं. आता हे तूप असल्यामुळे अगदी छान गोळा मळला जाणार नाही, पण त्यातल्या त्यात आपण जोर लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, हा गोळा तयार झाला ना की मग आता 10 मिनिटं हा झाकून ठेवायचा आहे.
आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. याच्यावर एक भांडं ठेवून मी हे 10 मिनिटं झाकून ठेवणार आणि 10 मिनिटांनंतर मग आपण हे परत एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. आणि आता 10 मिनिटानंतर याचे मोठे मोठे गोळे करून घ्यायचे, म्हणजे साधारण भाकरीच्या पिठाचे गोळे करतो तसे. हे गोळे काही एकदम गोल असे येणार नाही आहेत, आकार थोडासा वेडावाकडा होईल आणि याला भेगाही असतील तरीही चालतं. आणि हे गोळे करून घेतले की मग आपण आता एक याची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि ही चपाती लाटताना याला मैदा किंवा गव्हाचं पीठ काहीही लावायचं नाही आहे. जशी वेडीवाकडी लाटली जाईल तशी लाटायची आहे, फक्त थोडीशी पातळच लाटायची, पण चपातीपेक्षा थोडीशी जाड. पीठ थोडंसं घट्ट असल्यामुळे ही पोळी गोल लाटली न जाता याच्या कडा सगळीकडनं फाटल्या जातात, पण त्या आपल्याला कापूनच टाकायच्या आहेत, म्हणून जशी लाटता येईल तशी लाटायची आहे. आता कटरने किंवा चिरण्याने याच्या चारी बाजूच्या कडा कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला एकसारखा चौकोन तयार मिळेल. इथे मी तर चौकोनही कापला नाही आहे, पण तरीही आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या शंकरपाळ्या करता येतात. चौकोनी केल्या तरी चालतात किंवा रेक्टँगल, कशा हव्या तशा तुम्ही याच्या शंकरपाळ्या कापून घेऊ शकता. हे पहा, आपल्या शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत. नंतर या एका ताटात काढून घ्यायच्या. अशा उलथण्याने या सगळ्या एका वेळेला निघतात. तर आपण परत एक पोळी लाटून घेऊ आणि त्याच्याही शंकरपाळ्या तयार करून घेऊया. आता याच्याही आपण शंकरपाळ्या कापून घेऊ. दुसऱ्या पोळीच्या जेव्हा शंकरपाळ्या कापायला घेतो तेव्हाच आपण गॅसवर तेल तापत ठेवायचं आहे. इथे आपण गॅसवर तेल पण तापत ठेवलं आहे, तेही तापलं की गॅस कमी करायचा आहे आणि शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. आणि शंकरपाळ्या तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच झाऱ्याने हलवायच्या नाहीत, कारण ह्या जरी चिकटलेल्या असल्या एकमेकांना तरी तळता तळता त्या आपोआपच सुटतात. हे पहा, हे ना सगळ्या वेगळ्या होतात. 2 मिनिटानंतर मग आपल्याला ह्या परतायच्या आहेत.
गॅस कमीच ठेवायचा आहे. मोठा जर गॅस ठेवला तर त्यांचा रंग लगेच बदलेल, पण त्या आत कच्च्या राहतील, म्हणून गॅस कमी ठेवायचा आणि असं झाऱ्याने हलवून परतल्या की मग आपण इथे दुसरी पोळी लाटून त्याच्याही आपण शंकरपाळ्या करू शकतो. आणि तेलामध्ये एकावेळी जास्त शंकरपाळ्या घालायच्या नाहीत, त्यामुळे मग तेलाचं टेम्परेचर एकदम कमी होऊ शकतं. तळताना शंकरपाळ्यांचा रंग सोनेरी झाला की मग या जाळीच्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या, म्हणजेच व्यवस्थित निथळल्या जातील आणि मगच दुसऱ्या शंकरपाळ्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. तळलेल्या शंकरपाळ्यांचा रंग असा झाला की मगच काढायच्या, म्हणजे त्या आत कच्च्याही राहत नाहीत आणि मगच आपण दुसऱ्या शंकरपाळ्या तळायला घालायच्या आहेत. आणि हे पहा, शंकरपाळीसाठी पोळी आपण किती जाड लाटली आहे ती. हे बघा, अशी इतकी पातळच लाटायची आहे, फार जाड लाटायची नाही, म्हणजे 1 सेंटीमीटर वगैरे इतकी जाड लाटायची नाही आहे, कारण आपण तळल्यानंतर पहा शंकरपाळी केवढी फुगते आणि अगदी खुसखुशीत होते. हे पहा, आतही व्यवस्थित भाजली गेली आहे, म्हणून गॅस कमी ठेवूनच भाजायची. आपण सोडा किंवा बेकिंग पावडर काही वापरलेलं नाही आहे. आपण जे तूप आणि साखर एकत्र 7-8 मिनिटं फेटून घेतलं, त्यामुळे ते मिश्रण फ्लफी झालं आणि त्या मेहनतीमुळे आपल्या ह्या शंकरपाळ्या एवढ्या खुसखुशीत झाल्यात की तोंडात टाकताच विरघळतात. आणि ह्या प्रमाणात साखर घेतली की शंकरपाळ्याही अगदी व्यवस्थित गोड होतात. असं तूप साखर एकत्र फेटून केलेल्या शंकरपाळ्या खरोखरच अमेझिंग होतात. या दिवाळीला तुम्हीही या प्रकारे शंकरपाळ्या करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कशा झाल्यात.